नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दलित महिलेचा अपमान झाल्यावर सुद्धा तालुक्यातील प्रस्थापित गप्प का? सांगली जिल्हा तालुका खानापूर धोंडगेवाडी येथील मातंग समाजातील महिलेला देवळात पूजा करू दिली नाही व जातीवाचक शिव्या देऊन देवळातून हाताला धरून हकलून देण्यात आले होते आणि याबाबत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद तीन ऑब्लिक पाच तीन ऑब्लिक एक ऑब्लिक एस तीन ऑब्लिक एक ऑब्लिक वाय अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून चोवीस तास झाले असून त्यांच्या विरोधात तक्रार घेण्यात आली होती. त्यातील आरोपी शोभा पांडुरंग सूर्यवंशी, महादेव मारुती सूर्यवंशी या दोघांनाही अद्याप पोलिसांनी अटक केली नसून वरील मातंग महिलेचा झालेल्या अपमानाबाबत आज दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयासमोर फकीरा पॅथर सेना यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. परंतु खानापूर तालुक्यातील प्रस्थापित असणारे मतदारसंघाचे हितचिंतक म्हणून घेणारे एकही पुढारी या घडलेल्या घटनेचा निषेध करण्याकरिता व अस्पृश्यता विचाराच्या व्यक्तीवरती बोलण्याकरिता आले नसून ज्या समाजातील महिलेचा अपमान झालेला आहे त्या समाजातील समाजबांधव या घडलेल्या घटनेचा विरोध करण्यासाठी तालुका पातळीवर निषेधस्थानी हजर होते. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नायकांचा, महात्मा फुलेंचा.
चार दिवसापूर्वी धोंडगेवाडी येथे एक प्रकरण घडलं होतं. गावदैवत भैरवनाथ मंदिरामध्ये सुवर्ण विकास रास्ते या महिलेस पूजा करण्यास काही ग्रामस्थांनी मज्जाव केला होता. त्या उद्देशून त्यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. परंतु आम्हाला महत्वाच्या सूत्रांकडून कळालं की काल तिथं पोलीस गाडी गेली आणि गावात एकही नागरिक उपस्थित नव्हता. त्या उद्देशून परवाच्या दिवशी आमचे फकीरा पॅटर्नच्या वतीने जाहीर निषेध करण्याचे निवेदन केलेले होते. त्या उद्देशून आज इथं समाज बांधव सगळे जमलेले आहेत आणि आपण बघू शकता की एकवीसवी सदीमध्ये आज जगावरती चंद्रावरती माणसं गेलेत आणि एकशे एक यानं काढायला लागलेत आणि हे मनोविकृतीचे माणसं आहे त्याच स्थितीमध्ये अजून आपल्या देशाला मागं ढकलण्याचा प्रयत्न चालू आहे आणि याच कारणानं जागोजागी दंगल घडते. एकीकडे महिलांवरती अत्याचार होतात, याच्यावरती कोणी आवाज उचलत नाही.
याच पार्श्वभूमीवर आज विटा तहसील कार्यालयासमोर काही समाज बांधव जमलेले आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊया.
गेल्या एकोणीस तारखेला सांगली जिल्हा खानापूर तालुक्यातील धोंडगेवाडी या ठिकाणी माणुसकीला काळीमा फासण्यासारखे एक प्रकार घडला. मातंग समाजातील एका महिलेला मंदिरामध्ये जाण्यास रोखण्यात आलं, तिला त्या ठिकाणी पूजा करण्यास रोखण्यात आलं. अशा घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही विटा तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर एक निषेध आंदोलन, अभिषेक आंदोलन नावाचं आंदोलन आज या ठिकाणी उभा केलेलं आहे. मला
अभिषेक म्हणजे नेमकं काय?
अभिषेक म्हणजे आज आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करत आहोत. आम्ही अभिषेक नावाचं आंदोलन पुकारलं, पण खऱ्या अर्थानं ज्या महिलेला त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये रोखण्यात आलं, त्या मंदिरामध्ये आम्ही आता थोड्या वेळानंतर जाणार आहे. त्या मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही अभिषेक आंदोलन आमचं त्या ठिकाणी करणार आहे.
म्हणजे इथनं तुम्ही सगळे आंदोलन करते, घाडगेवाडीला जाऊन तिथं भैरवनाथाच्या देवळामध्ये त्या महिलेच्या हाती अभिषेक घालणार आहे.
धोंडगेवाडीला आम्ही इथला आमचा निषेध झाल्यानंतर धोंडगेवाडीला आम्ही सर्वजण या ठिकाणाहून जाऊन त्या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश करून अभिषेक आम्ही त्या ठिकाणी घालणार आहे.
बरं, ती महिला आहे का?
हो.
काय झालं ताई तुमच्या बरोबर?
अ, सोमवारी सकाळी मी साडेआठच्या सुमारास पूजेला गेली. तिथं शोभा पांडुरंग सूर्यवंशी यांनी मला पूजा करण्यास मनाई केली. त्या म्हणाल्या पिंडीच्या पुढे पाणी ओतून जा. आणि मी त्यांना विचारलं असं का, तर त्यांनी बाहेर जाऊन अ, महादेव सूर्यवंशी यांना बोलवलं. महादेव सूर्यवंशी आत येताच त्यांनी मला म्हण म्हणाले की अ, इथे हात लावायचा नाही आणि त्यांनी मला बाहेर ओढत आणलं आणि इथं आता आमचा नियम सुरू झाला आहे असे म्हणाले ते.
म्हणजे तुम्हाला महिलांनी ओढत आणलंय की त्या पुरुषांनी ओढत आणलंय?
महादेव मारुती सूर्यवंशी.
महादेव मारुती सूर्यवंशी या इस्माने तुम्हाला स्वतः ओढून सन्यानी बाहेर आणले. त्यावेळेस देवळामध्ये कोणी भाविक नव्हते का?
अ, गावातील होते.
होते. मग त्यांनी काय तिथं मज्जा वगैरे काय केला नाही, त्यांना हटकाव काय केली नाही?
नाही, कोणीच काय बोललेलं नाही.
तर बघा, आज अतिनिंदनीय घटना या सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुक्यामध्ये घडलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज समाज बांधव जन आक्रोश आंदोलन करत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की तिथं जाऊन सन्यांनी त्या देवळामध्ये, ज्या देवळातनं त्या महिलेला बाहेर काढलेलं आहे तिथं जाऊन ते अभिषेक घालणार आहेत. तरी आपण पुढच्या टप्प्यामध्ये त्या गावावर जाऊन आणि तिथले फुटेज आम्ही तुम्हाला दाखवणार.
आज सांगली जिल्ह्यातील विटा या ठिकाणी फकीरा पॅन्थर सेनेच्या माध्यमातून धोंडगेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील एका मातंग समाजाच्या मुलीला काळभैरवाचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये एक महादेवाची पिंड आहे आणि त्या पिंडीवर त्या गावातील लोक श्रद्धेनं भावनेनं पूजा अर्चा करत असतात, तिथं अभिषेक घालत असतात, देवाला पाणी घालत असतात. हे गावगाड्यामध्ये सर्व सुरू होतं. परंतु जसा श्रावण महिना चालू झाला त्या श्रावण महिन्यामध्ये आमच्यातील मातंग समाजाची एक मुलगी आमची सुवर्णा रास्ते ही श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी आणि तिसऱ्या सोमवारी ही महादेवाच्या पिंडीवर पाणी घालण्यासाठी, अभिषेक घालण्यासाठी गेलेली होती. आणि ही गेलेली असताना तिथं शोभा सूर्यवंशी आणि महादेव सूर्यवंशी या दोघांनी तिला, ती मातंग समाजाची असल्या कारणानं तिला मंदिरामध्ये महादेवाच्या पिंडीवर पाणी घालायला मज्जाव केला. तिला दुसरीकडे पाणी घाल म्हणून सांगितलं, भिताडावर पाणी होत म्हणून सांगितलं आणि शाब्दिक बाचाबाची करून तिला त्या मंदिरातून हाकलून लावण्याची घटना ही एकोणीस आठ दोन हजार चोवीस ला घडलेली होती. ही या घटनेची सगळी पार्श्वभूमी आहे. तर वास्तविक ही घटना आमच्या सर्वांच्या कानावर आल्याच्या नंतर आम्ही विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक फडतरे साहेब आणि या विभागाचे पोलीस उप विभागीय अधिकारी डीवायएसपी विपुल पाटील साहेब यांना हा गंभीर प्रकाराची कल्पना दिल्याच्या नंतर त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली आणि खरंच या लोकांना हाकलून काढलेलं आहे, मातंग समाजाचे असल्यामुळं काढलेलं आहे. या सगळ्या गोष्टी निष्पन्न झाल्याच्या नंतर त्यांच्यावर परवा दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. तर वास्तविक आता इथपर्यंत हा विषय संपत नाही. खरं तर या विषयाला आता इथून सुरुवात होते. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या आरोपींना अटक होणं गरजेचं होतं, परंतु पोलिसांनी अजून त्यांना अटक केलेली नाही आणि या अटक केली नसल्यामुळं आज फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीनं हे आंदोलन चालू आहे. मला एक गोष्ट आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समोर आणायची आहे की आज बदलापूरच्या घटनेच्यासाठी महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदची हाक दिलेली होती आणि ही बंद दिलेली हाक त्यांनी आज माघारी पण घेतली आणि सांगितलं की आम्ही निदर्शन करतोय म्हणून. त्याप्रमाणे राष्ट्रवादीचे नेते, पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे काही वेळापूर्वी पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी तोंडाला काळं बांधून बसलेत खुर्चीवर, एक तास ते मौन व्रत करणार आहेत. माझा एक प्रश्न आहे की दलितांच्यावर अन्याय आणि अत्याचाराच्या घटना घडल्यावर तुम्ही अशा पद्धतीनं तोंडावर पट्टी बांधून बसता, आमच्याबद्दल तुम्ही बोलत नाही. तुमची आंदोलन महिलांच्या बद्दलचं तुमचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. तुम्हाला महिलांच्या बद्दलचा पुळका नाही, तुम्हाला महिलांच्या बद्दल, महिलांच्यावर अन्याय अत्याचाराच्या बद्दल तुम्हाला फारशी त्याची कीव येत नाही. त्याचं कारण असं आहे की तुम्ही ह्या गोष्टीमध्ये राजकीय इव्हेंट म्हणून बघताय. महिलांच्या वरील अन्याय अत्याचाराच्या घटनाकडं महाराष्ट्रामधली महाविकास आघाडी ही इव्हेंट म्हणून बघत्या. आज दलित समाजातील एका मातंग समाजाच्या महिलेला महादेवाच्या मंदिरावर अभिषेक घातला म्हणून तिला घालत्या म्हणून तिला तिथनं हाकलून लावण्यात आलं. खरं तर ती महिला हिंदू आहे. आज हिंदूच्या नावानं सगळीजण राजकारण करतात, प्रत्येक जणांची चढाओढ लागल्या मंदिरात जायला, आणि इथं मात्र उलट चाललंय. मातंग समाजाची महिला मंदिरात गेली म्हणून तिला हाकलण्यात येतं. त्या ठिकाणचा पुजारी, त्या ठिकाणचा जो पुजारी आहे तो सांगतो की आमच्या गावामध्ये महिलांनी मारुतीला पूजायचंच नाही, महिलांनी मंदिरामध्ये किंवा त्या ह्याच्यामध्ये अभिषेक करायचाच नाही. आणि या सगळ्या घटनेच्या नंतर गुन्हा दाखल केल्याच्या नंतर गंभीर प्रकार तिथे घडला. काल पोलीस पंचनाम्यासाठी गेलेले असताना गावामध्ये सगळ्यांनी बंद पाळला. या घटनेचा निषेध म्हणून नव्हे, त्यांनी बाहेर काढलं त्या गोष्टीचं समर्थन म्हणून तिथं त्यांनी गाव बंद केलं. आणि काल रात्रीपासून आज सकाळपर्यंत आज इथं फकीरा पॅंथर सेनेच्या वतीने जे आंदोलन चालू आहे या आंदोलनामध्ये पीडित कुटुंब येऊ नये आणि हा गुन्हा त्यांनी माघारी काढून घ्यावा यासाठी गावातील काही लोकांनी त्यांना धमक्या दिल्या, काही महिलांनी जाऊन धमक्या दिल्या. त्याच्यामध्ये विष्णू देवाप्पा साळुंके आणि विष्णू देवाप्पा साळुंके रेवणगाव हेही एका मंदिराचे पुजारीच आहेत वाटतं, आणि त्यांनी सुद्धा तिथं घरात जाऊन सांगितलं की तुम्हाला गावात राहायचं आहे का नाही, तुम्ही गुन्हा काढून घ्या, नाहीतर तुम्हाला गावात आम्ही ठेवणार नाही, तुमच्यावर सार्वजनिक बहिष्कार आम्ही घालू, अशा पद्धतीची धमकी त्या लोकांनी दिलेली आहे. म्हणून मी आज फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं आज आम्ही जाहीर करतोय की जोपर्यंत या धमक्या देणाऱ्यांना आणि हा प्रकार करणाऱ्यांना जोपर्यंत तुम्ही अटक करत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. एक भाग ज्या ठिकाणी आमच्या महिलेचा अपमान झाला त्या ठिकाणी थोड्या वेळात आम्ही जाणार आहे, आम्हाला कोणाची गरज नाही. आम्ही तिथे जाऊन आमच्या हातानं महादेवाच्या पिंडीचा अभिषेक आम्ही करणार आहे आणि म्हणून आजच्या आंदोलनाला आम्ही हे अभिषेक नाव दिलेलं आहे. परंतु हे फकीरा पॅंथरचं अभिषेक आंदोलन ही अभिनव स्वरूपाचं आणि प्रतिकात्मक स्वरूपात असेल एवढे या निमित्ताने मी सांगतो.